लिंबू सेवन केल्यानं स्मरणशक्ती तीक्ष्ण होते आणि यकृताची कमजोरीही दूर होते. ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे अशा महिलांनी नाशपती खावे. उलट्या थांबवण्यासाठी बडीशेपच्या पाण्यानं गुळण्या करा, यामुळे उलट्या थांबतील. लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोहोचवू शकतो. पाणी पिऊन लघवी केल्यानं तुमची किडनी स्वच्छ राहील. रात्री दही खाल्ल्यानं अपचन होते. काही खाताना जीभ दाताखाली आली तर लगेच काहीतरी गोड खा, आराम मिळेल. गुलाब पाण्यानं चेहरा धुवा, यामुळे तुमचा चेहरा नेहमी साफ राहील. आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिणे म्हणजे विष खाण्यासारखं आहे. आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. रोज लिंबू आणि आल्याचा रस पिल्यानं वाढणारे पोट कमी होण्यास मदत होते. कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावल्यानं डाग आणि सुरकुत्या नाहीशा होतात. पोटात जळजळीची समस्या असल्यास रोज एक ग्लास ताक प्या, यामुळे पोटाची जळजळ दूर होईल. जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका टाळायचा असेल तर रोज कांदा आणि लसूण खा आणि रोज सकाळी एक सफरचंद खा. लघवी करताना जळजळ होत असल्यास दररोज लिंबू पाणी किंवा नारळ पाणी प्यावे. आले आणि लिंबाचा रस मिसळून रोज प्यायल्यानं वजन कमी होते. नाश्त्यामध्ये दही खाल्ल्यानं आणि रोज दही खाणाऱ्याला कधीच युरिन इन्फेक्शन होत नाही. एका दिवसात चार ते पाच काजू खाऊ शकतात. यापेक्षा जास्त काजू खाल्ल्यास फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. ज्यांची पचनशक्ती चांगली असते त्यांनी रोज उसाचा रस प्यावा. कमी पाणी पिल्यानं ओठ कोरडे होतात आणि ओठांवर भेगा पडू लागतात. उकडलेल्या तांदळाच्या पाण्यानं तोंड धुतल्यानं रंग साफ होईल आणि सुरकुत्या आणि डाग देखील दूर होतील. दररोज संत्री खाल्ल्यानं रंग साफ होण्यास मदत होते आणि गर्भवती महिलांनी संत्र्याचं सेवन करावं, कारण जन्माला येणाऱ्या मुलाचा रंग निखळण्यास मदत होते.